नमस्कार मित्रांनो, माझे नाव swati आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण इथे गणित गणित गणितीय क्रिया यावर टॉपिकवर मी तुम्हाला हे करणार स- गणित समजावून सांगणार आहे. गणित क्रिया म्हणजे काय की ही बेसिक कन्सेप्ट आहे गणिताची. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, कंस सोडवणे हे अशा प्रकारचे उदाहरणे आपल्याला पोलीस भरती, M P C, U P C, S P S I assistant याच्यावरती, S S C C G L किंवा M T S S C M T S ह्या सगळ्या ऑल स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाच्या आहेत. तर गणितीय क्रियामध्ये म्हणजे काय, त्यामध्ये आपण थोडक्यात त्याला पदावली म्हणू शकतो. काय म्हणू शकतो आपण त्याला? पदावली म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, कंस सोडवणे ह्या क्रिया आल्या पाहिजेत. आणि ही मॅथ्सची बेसिक कन्सेप्ट आहे. मग ह्या आल्याशिवाय आपल्याला मॅथ्स गणितच येणार नाही ना सोडवायला. मग त्या मग त्या टॉपिकवर आपण आज हे लेक्चर घेणार आहे. काय आहे? गणित गणिती क्रिया हा आजचा आपला टॉपिक आहे. आता गणिती क्रिया सोडवताना आपल्याला कोणत्या ह्यानं फॉर्म्युल्यानं जायला कंचे भागुवे म्हणजे काय, आपण त्याला बॉडमास पण म्हणू शकतो. आता बॉडमासचा अर्थ काय, तर बी म्हणजे बी ओ म्हणजे कं ब्रॅकेट ऑफ ब्रॅकेट ऑफ त्याला आपण मराठीत काय म्हणू शकतो? कंस सोडवणे. कंस सोडवणे. आता डीचा अर्थ काय, डी म्हणजे डिव्हिजन, डिव्हिजन म्हणजे भागाकार. डिव्हिजन डिव्हिजन म्हणजेच काय, भागाकार. यम यम म्हणजे काय, मल्टिप्लिकेशन, मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार.
मल्टिप्लिकेशन. ए म्हणजे काय? ॲडिशन. ॲडिशन म्हणजे बेरीज. ॲडिशन म्हणजे काय? बेरीज. आणि एस म्हणजे काय? सबस्ट्रॅक्शन. सबस्ट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. सबस्ट्रॅक्शन म्हणजे काय? वजा बाकी. हा काय, ह्याला काय म्हणायचं? बॉडमॉसचा रूल. याला आपण मराठीमध्ये पण काय म्हणू शकतो? कंचे भागू बेव. कंचे भागू भागू बेव म्हणजे काय? पहिल्यांदा कंस सोडवणे, पुन्हा भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. अशा पद्धतीनेच ही पदावली सोडवायची असते, नाहीतर आपलं येणारं उत्तर जे असतं ते चुकीचं होतं. तर चला आपण आज ह्यावरच्या ही करूया. ह्याच्यावरच्या आज आपण उदाहरणे सोडवूया. तर बघा आपलं गणित काय आहे? बावन्न वजा चार गुणिले पाच अधिक आठ अधिक भागिले दोन बरोबर प्रश्नचिन्ह. तर चला आता आपण सांगितलं होतं ह्यामध्ये ज्या हा आहे हा बॉडमास म्हणजे कंचे भागुबेव ह्याच्याप्रमाणे आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. तर पहिल्यांदा आता यामध्ये कंस आहे का? नाही. मग कंस नाही तर मग पहिल्यांदा काय घ्यायचं? भागाकार. भागाकार कुठे? पहिल्यांदा ही स्टेप घ्यायची. Is equal to काय आलं? बेचोक आठ. मग हे आहे तसंच बा बावन्न वजा चार गुणिले पाच अधिक आठ, आठ भागिले दोन किती आलं? बेचोक आठ is equal to. आता काय भागाकार सोडवला. आता काय सोडवायचं आपल्याला? हा गुणाकार सोडवायचा. मग हा बावन्न वजा चार पंचे वीस अधिक चार. आता ह्याच्यानंतर काय करायचं? बेरीज सोडवायची, म्हणजे ही स्टेप. मग बावन्न वजा चोवीस, आपला आन्सर किती आलं? बा बावन्न वजा सॉरी बावन्न वजा चोवीस नाही, इथं आता बेरीज करायची आहे, पण हे चिन्ह काय आहे? वजा. मग वजा वीसमधनं अधिक चार हे करायचं आहे. हे वीस काय आहे? मोठा मोठा आहे, चार लहान आहे, तर म्हणून हे वजाचं चिन्ह येणार आणि वीसमधून मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आणि वीसमधून चार वजा करायचं, तर किती झालं? वीसमधून चार गेलं सोळा राहिले. आणि बावन्न वजा सोळा किती आलं? हे छत्तीस. तर हे आपलं आलं उत्तर. ह्याला अशा प्रकारचे पदावलीचे गणित असतात. तर चला आपण अशाच प्रकारचं आणखीन एक दुसरं गणित बघणार आहोत. अतिशय सोप्या अशा पद्धतीने ही गणितं सोडवली जातात. तर चला दुसरं गणित घेऊया आपण. सोळा गुणिले पाच भागिले दहा अधिक चार वजा तीन is equal to answer. तर आता ह्यामध्ये काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा भागाकार करून घ्यायचा आहे. तर आता इथे पहिल्यांदा प्रथम भागाकार करायचा. मग भागाकार कसा येणार ह्याचा, सोळा is equal to सोळा. तर बघा आता इथं काय आहे, पाच हे आहे, पाच भागिले दहा असं आहे. आपल्याला समजत नसलं तर आपण सोप्या पद्धतीने करून घ्यायची मांडणी त्याची आणि त्याच्यानंतर ते सोडवायचं. Is equal to हे कसं येणार, पाच एके पाच, पाच दुने दहा, हे काय आलं सोळा गुणिले एक छेद दोन अधिक चार वजा तीन. आता काय करायचं, भागाकार सोडवला. आता आपण आपल्याला नंतर काय आहे आपलं ह्याच्यामध्ये गुणाकार, नंतर काय करायचं गुणाकार. तर आता हा गुणाकार, मग हे दोन इथं भागिले, ह्याला हे गुणिले उलटून मग असा हा तिरकस गुणाकार होऊ शकतो, तिरकस भाग जाऊ शकतो. बेके बे बे अठ्ठी सोळा. मग ही कशी आली टर्म, आठ गुणिले एक आठ एके आठ अधिक हे चार वजा तीन. आता काय करायची, बेरीज करायची आहे. मग हे आठ आणि चार बारा वजा तीन, आठ मध्ये तीन गेले राहिले नऊ. हे आले आपलं ॲन्सर. ही काय झाली, ही एकदम सोपी पद्धत झाली. तर आता ह्याच्यामध्ये दुसरी एक पद्धत आहे की ज्यामध्ये आता आपण कसं केलं, ही बॉडमासनं डायरेक्ट पदावली सोडवून घेतली. अशा टाईपमध्येही विचार प्रश्न विचारलं जाऊ शकते किंवा अशा पद्धतीमध्येही दुसरी एक प मेथड आहे त्यामध्ये सुद्धा. त्यामध्ये कसं चिन्हांची अदलाबदल करायची, आणखीन गणित सोडवायचं. तुम्हाला अशी पदावली दिलेली असते आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं असतं, जेव्हा जर गुणाकाराला बेरीज म्हणले, भागाकाराला वजाबाकी म्हणले, बेरजेला आणि वजाबाकीला गुणाकार म्हटले तर येणारं उत्तर काय, तर गणित ते एक्झाम्पल सोडवा असं सांगितलं जातं. तर चला त्यामध्ये आपण सोडवून बघूया दुसऱ्या पद्धतीनं. आपल्याला प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात थांबा सांगते. असं जर आणि हे अतिशय सोपं आहे, समजलं तर खूप सोपं आहे, नाही समजलं तर खूप अवघड आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की हे करून पहा आणि जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर कमेंटमध्ये लिहून पाठवा, आपण तो तुमच्या त्या शंका निरसन करू. जर वजा जर वजाला जर वजाऐवजी भागाकार घेतले, गुणिलेच्या ऐवजी गुणिलेच्या ऐवजी अधिक घ्यायचा, अधिकच्या ऐवजी अधिकच्या ऐवजी गुणिले म्हटले आणि भागिलेच्या ऐवजी वजा म्हटले तर वीस वजा चार अधिक तीन गुणिले सात भागिले दोन याचे उत्तर काय येईल? तर बघा काय आहे, हे आपलं गणित आहे. वीस वजा चार अधिक तीन गुणिले सात भागिले दोन. ह्या चिन्ह, आता ही चिन्ह आहेत, ह्या चिन्हाच्या ऐवजी हा काही बदल करायचा आहे तो दिलेला आहे इथं आणि त्याच्यावरून त्याचं उत्तर काढायचं आहे. तर चला बघूया आपण आज पहिल्यांदा सर्वप्रथम ह्यामध्ये काय करायचं, चिन्ह बदलून घ्यायचे. तर काय करूया, वीस मग वजा, वजाच्या ऐवजी काय वापरायचं आहे, भागिले, मग वीस भागिले चार, अधिकच्या ऐवजी काय वापरायचं आहे, गुणिले, म्हणून गुणिले तीन आणि गुणिलेच्या ऐवजी काय वापरायचं आहे, अधिक, म्हणून अधिक सात आणि भागिलेच्या ऐवजी काय वापरायचं आहे, वजा, वजा दोन is equal to येणार आन्सर. आता मग बॉडमास पद्धतीने ह्या जायचं कंचे भागू बेव बेव या सूत्राप्रमाणे. तर कसं होणार, पहिल्यांदा आपल्याला भागाकार करावा लागेल. पाच चौक चारा पंचे वीस गुणिले तीन अधिक सात वजा दोन. नंतर काय करायचं आपल्याला गुणाकार करायचा आहे. पाच त्रिक पंधरा अधिक सात वजा दोन. नंतर करायची बेरीज.
तर बेरीज किती येणार? पंधरा आणि सात बावीस वजा दोन is equal to answer आलं वीस. तर बघा, ही एवढं सोप्या पद्धतीनं आपले गणिती गणित क्रिया करायची आहे. चला अशाच प्रकारचे आणखीन दोन उदाहरणे घेऊया आपण. आता इथंच हे करूया. चला पुढचं उदाहरण घेऊया. अतिशय सोप्या अशा पद्धतीने ही गणितं सोडवायची आहेत. फक्त थोडंसं लक्ष द्यावं लागतं, आणखीन चिन्ह फक्त लक्षात ठेवायचे, कोणत्या चिन्हाच्या ऐवजी कोणतं चिन्ह वापरले. चला आपण इथंच आता बदल करूया. भागिले म्हणजे वजा म्हणायचं, भागिलेऐवजी वजा, वजा म्हणजे भागिले. हां आहे तेच आहे. आणि आता हे गणित सोडवायचं आहे. तर आपलं गणित काय आहे बघा, असं आहे चौसष्ट कंसात चौसष्ट गुणिले चार वजा पंधरा अधिक दोन भागिले पाच, पाच अधिक नऊ गुणिले तीन, नऊ गुणिले तीन गुणिले चौदा भागिले तीन. हे आपलं गणित आहे. तर आता सर्वप्रथम काय करायचं, हे अशा प्रकारचं गणित आहे. तर सर्वप्रथम आपण चिन्ह चिन्ह बदलून घ्यायचे. तर चला आपण चिन्ह पहिला बद बदलून घेऊया. तर कसं येणार आपलं चौसष्ट गुणिलेच्या ऐवजी आहे, गुणिलेच्या ऐवजी अधिक अधिक म्हणायचं, वजाच्या ऐवजी भागिले. तर किती येणार? अधिक अधिक चार भागिले पंधरा. अधिकला आपण काय म्हणलंय, अधिकच्या ऐवजी गुणाकार घ्यायचा आहे, गुणिले दोन भागिले पाच, पाच अधिक अधिक अधिकला आपण काय म्हटलंय गुणिले नऊ, गुणिलेला काय गुणिलेला काय म्हटलंय अधिक म्हटलंय, अधिक तीन अधिक चौदा आणि भागिलेला काय म्हटलंय वजा तीन. तर आता हे कसं येणार, आता आपण हे करायचं. आता हे सोडवायचं. पहिल्यांदा काय करायचं, ब्रॅकेट सोडवून घ्यायचा. चौसष्ट अधिक चार अडुसष्ट भागिले पंधरा दुनी तीस, पुन्हा भागिले पाच नव्वे पाच नव्वे पंचेचाळीस अधिक तीन अधिक सत चौदा, चौदा आणि तीन अधिक सतरा वजा तीन. तर आता ह्यामध्ये कसं करायचं, बरोबर कसं येणार सांगा बघू. अडुसष्टनं तीसला भागायचं, मग हे आपण असं पण भागिले तीस, त्याला भागिले हे आता पंचेचाळीस अधिक सतरा सात आठ नऊ दहा बावीस बासष्ट वजा तीन म्हणजे, आणि ह्याला आता इथं भाग घालवायचा. हे कसं येणार, ह्याला कितीनं भाग जातोय, बेनं जातोय. बे के बे, बे पंचे दहा, बे त्रिक सात, बे चौक आठ, मग पंधरा एक पंधरा दोन तीस, पंधरा एक पंधरा चौक साठ, नाही पंधरा स कसं अडुसष्ट भागिले तीस उलटून गुणिले होणार त्याला, गुणिले बासष्ट, बासष्ट वजा तीन एकोणसाठ, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर पंधरा सम नव्वद, अडुसष्ट भागिले तीस. थांबा, भागिलेला काय म्हटले आपण, हां इथं थोडक्यात चुकलं, थांबा, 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 पुन्हा घेऊया. थांबा, आपण दुसरं गणित घेऊ. इथं थोडक्यात चुकलं आपलं. चौसष्ट अधिक चार भागिले नाही वजा पंधरा अधिक दोन भागिले पाच अधिक नऊ गुणिले तीन गुणिले सतरा चौदा भागिले तीन असं आहे. तर ह्याचे चिन्ह बदलून घ्यायचे. तर कसं होणार हे चौसष्ट अधिकच्या ऐवजी काय आहे गुणिले चौसष्ट गुणिले सॉरी इथं आहे गुणिले, इथं पण आहे गुणिले, गुणिलेच्या ऐवजी अधिक होणार, अधिक चार, वजाच्या ऐवजी भागिले पंधरा, पंधरा अधिक दोन आणि इथं आहे भा ही काय आहे भागिले, म्हणजे ही भागिलेला आपण काय म्हटलंय भागिलेच्या ऐवजी वजा करायचं आहे, म्हणजे ह्या होल टर्मला ही टर्म येणारी वजा करायचे. तर आता ही काय आहे पाच अधिक आहे, इथं अधिकला आपण काय म्हटलंय अधिकच्या ऐवजी गुणिले वापरायचं आहे, मग पाच गुणिले नऊ आणि गुणिलेच्या ऐवजी काय वापरायचं आहे अधिक, अधिक तीन अधिक चौदा वजा तीन अशी ही टर्म होणार. मग is equal to हे कसं येणार चौसष्ट अधिक अडुसष्ट भागिले पंधरा अधिक दोन पंधरा अधिक दोन सतरा भागिले सतरा वजा पाच नव्वे पंचेचाळीस अधिक सतरा वजा तीन is equal to हे काय सतरा चौक अडुसष्ट वजा काय पंचेचाळीस, हे आता आतमध्ये जाणार, ही चिन्ह आतमध्ये जाणार पंचेचाळीस वजा आणि वजा चिन्ह ब्रॅकेटच्या आत गेल्यानंतर आतल्या आतल्या संख्येची चिन्ह बदलतात, म्हणजे आता हे काय आहे अधिक पंचेचाळीस आहे, ते ब्रॅकेटच्या बाहेर येऊन काय होणार वजा पंचेचाळीस होणार, इथं अधिक सतरा आहे ते वजा सतरा होणार आणि हे अधिक ती वजा तीन आहे ते अधिक तीन होणार. मग ह्यामध्ये आता सुरुवातीला आपण काय करायची बेरीज, चार आणि तीन सात, सात वजा पंचेचाळीस वजा सतरा, तर ह्यामध्ये आपलं उत्तर काय येणार वजा चाळीस, पंचावन्न. तर हे आपलं झालं उत्तर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे अशा प्रकारची उदाहरणे आपल्याला पोलीस भरती, P S I, assistant, M P S C all स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला बघायला भेटतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा आणि तुम्हाला ज्या काही मॅथ्स विषयीच्या शंका आहेत त्या तुम्ही लिहू कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आणि कोणत्या ह्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे, तुम्हाला कोणत्या कोणती कन्सेप्ट समजलेली नाही आहे त्याच्यावरती तुम्हाला आपण व्हिडिओ नक्कीच देऊ. आणि आपला हा ला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नव्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.